नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जास्त मेहनत न घेता अगदी झटपट असे गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. चला तर मग लाडू करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर दोनशे ग्रॅम बारीक चिरून घेतलेला गूळ आणि चार ते पाच वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत. आता लाडू करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊयात. ते शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आता शेंगदाणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि हे थंड झाले की सोलून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे सोलून झालेले आहेत. आता हे आणि वेलच्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. शेंगदाणे वाटून झालेले आहेत. आता याच भांड्यात गूळ वाटून घ्यायचा. गूळ देखील वाटून झालेला आहे. तर आता इथे शेंगदाण्यांचं कूट आणि गूळ चांगला एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा तूप घालायचे आणि हे सर्व पुन्हा एकदा चांगलं एकजीव. आता इथे लाडू करण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे लाडू वळून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व लाडू करून घ्यायचे. आता इथे आपले गुळ शेंगदाण्याचे सगळे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.